नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अग्रीम खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला मिळाला नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याची कारणं काय असू शकतात या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजे P M F B Y dot government dot in या अधिकृत वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. या ठिकाणी गेल्यानंतर याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज उघडेल, तो हा असा असेल. याच्यामध्ये फार्मर कॉर्नर आहे, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस आहे. ॲप्लिकेशन स्टेटस हे तुमच्यासाठी खूप जरुरी आहे. जर तुम्ही पीक विमा भरला असेल आणि त्याची पावती असेल तर पॉलिसी I D क्रमांक तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे, टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला कॅप्चा कोड वरी लिहिलेला तो खालच्या साईडला जशाचा तसा तुम्हाला स्मॉल कॅपिटलमध्ये टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करचाल तसं तुमचं नाव या ठिकाणी दाखवेल, त्याच्यानंतर स्कीम कुठली आहे ते दाखवेल, त्याच्यानंतर या ठिकाणी खरीप पीक विमा भरलेला तोही दाखवेल, वर्ष दाखवेल, तुम्ही कुठं भरला आहे पीक विमा, सी एस सी सेंटरला भरला आहे का स्वतः भरला आहे ते दाखवल. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जे तुम्ही पेमेंट भरलेलं आहे ते सक्सेसफुली झाले का, जर अनसक्सेसफुली झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी पीक विमा भेटणार नाही. या ठिकाणी पेमेंट स्टेटस हे सक्सेसफुली झालेलं दाखवलं पाहिजे. त्याच्यानंतर खालच्या साईडला जे महत्त्वाचं ऑप्शन आहे ॲप्लिकेशन स्टेटस, या ठिकाणी अप्रुव्हल पाहिजे. जर या ठिकाणी रिजेक्टेड असेल तर तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकता. जर या ठिकाणी रिजेक्टेड दाखवला असेल तर तुम्ही तात्काळ पीक विमा कंपनीशी कॉन्टॅक्ट करून कशामुळे हा पीक विमा reject झाला आहे सविस्तर माहिती मिळवू शकता आणि त्याच्याप्रमाणे पुढचं पाऊल उचलू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.